नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अनुशिया, तामिळनाडू, कन्याकुमारी येथे राहते. माझ्या आरोग्याशी संबंधित चमत्कारिक अनुभव मी सांगत आहे. लहानपणापासून मला दृष्टीच्या गंभीर समस्या होत्या. माझे डोळे सूर्यप्रकाश सहन करू शकत नव्हते. माझी बुबुळं एका बाजूने दुसऱ्या बाजूला आपोआप गरगर फिरायची. त्यामुळे मला माझ्या या गोष्टीची भीती वाटायची. इतरांच्यापेक्षा मी वेगळी आहे असे मला वाटायचे. लोकांशी संबंधित होण्यासाठी मला संघर्ष करावा लागायचा. भारतात व परदेशातही मी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, पण माझ्या या अवस्थेचे कारण कोणीही सांगू शकले नाही. वयाच्या विसाव्या वर्षी मी भगवत धर्माच्या मार्गावर आले. मी श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना करायला सुरुवात केली व धर्माच्या सर्व कार्यक्रमात व दर्शनात भाग घेतला व माझ्या आयुष्यात त्यांच्या शिकवणींचे आचरण करायला सुरुवात केली. त्यांच्या दिव्य अनुग्रहामुळे माझ्या बुबुळांची हालचाल थांबली व हळूहळू मला सूर्यप्रकाश सहन व्हायला सुरुवात झाली. त्यांच्या आशीर्वादांनी मी आता पूर्णपणे सामान्य झाले आहे. आता मी भिडस्त राहिले नाही. मी आता प्रत्येकासोबत सहजतेने संवाद साधू शकते. माझे आयुष्य आनंदाने भरले आहे व माझ्या उत्तम आरोग्याचा मी आनंद अनुभवत आहे. खूप धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान.